नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सर्वांना. माझ्या चॅनलवरती तुमचं अगदी खूप खूप स्वागत आहे. तर मला एक गोष्ट सांगायची होती तुम्हाला, प्लीज मला सपोर्ट करा, कारण एक दोन महिने झाला असं माझ्या चॅनलला व्ह्यू येत नाहीत आणि चॅनल एकदम असं धप्प झाल्यासारखं झालं आहे, बंद पडल्यासारखं. शंभर दोनशे असे व्ह्यू येतात. व्हिडिओ कोणता जरी टाकला तरी, शॉर्ट टाकला, लाँग टाकला तरी त्याला व्ह्यूज येत नाहीत. तर काय झालं काय माहिती, नक्की मला तुम्ही कमेंट करून सांगा कशामुळे व्ह्यू येत नाही तर. आणि दहा पंधरा दिवसाची साई होती, ते मला त्याचं लोणी काढून घ्यायचं होतं. तर पहा इथं मिक्सरमध्ये पा थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून साई टाकून दोन तीन मिनटं असं फिरून घेतलं ना, छान असं लोणी निघतं. पहा किती पंधरा दिवसाचं लोणी निघालं, एकदम असं पिवळं जरीत लोणी निघालेलं आहे. आणि त्याला असं स्वच्छ धुवून घ्यायचं. धुवून घेतलं म्हणजे त्याचा वास येत नाही, नाहीतर आणि टिकतं पण बऱ्याच दिवस. त्याच्यामुळे इथं स्वच्छ असं गोळा धुवून घेतलेला आहे. तुम्ही पहा खाली नुसतं त्याचं एकदम असं दुधाचं वाईट वाईट पाणीच राहिलेलं आहे. आणि कमी गॅसवरती हे लोणी आपल्याला कळून घ्यायचं आहे, कारण फुल गॅस केला ना मग ते वरती जातं, त्याच्यामुळं कमीच गॅसवरती घ्यायचं. आणि इथं सकाळी पोळी भाजी केली होती, तर आता दुपारच्यासाठी फक्त कुकर लावणार आहे. तर इथं अख्खी मसूर आहे ती स्वच्छ अशी धुवून घेतलेली, त्याच्यामध्ये एक टोमॅटो टाकून त्याला पाच सहा शिट्ट्या घेतल्या म्हणजे भाजी एकदम छान लागते भाताबरोबर ह्याच्याबरोबर. आणि तर तुपाला फोडणी द्यायची होती, त्याच्यामुळे ही नागिनीची पानं आहेत इथंच लावलेली आहेत मी आमच्या गार्डनमध्येच लावलेली इथं दारासमोर ह्याची. आणि मेथीच्या काड्या असतात ना, त्याची फोडणी दिली ना तूप एकदम खायला छान लागतं, एकदम असं एकदम सुगंध छान येतो त्याचा. तर त्याला स्वच्छ धुवून असं तूप गरम झालं की त्याची कडकडीत अशी फोडणी द्यायची आहे. आपण पहा इथं त्याच्यामध्ये फक्त असं एखादा मिनिट ठेवायचं आणि थोडंसं कडक झालं की काढून घ्यायचं आहे. तुपाला एकदम असं एकदम स्वाद लागतो तुपाचा, तर तुम्ही नक्की एकदा त्याची फोडणी देऊन पहा. तर इकडं मसूर पण अख्खी शिजून तयार आहे. तर आता त्याला द्यायची होती फोडणी. तर मी कढईमध्ये टाकलेलं तेल, जिरी, मोहरी, अद्रक लसूणची पेस्ट, कढीपत्ता आणि कांदा, टोमॅटो, मीठ, घरगुती काळा मसाला, हळद आणि छान त्याला असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकून झाकण ठेवायचं आणि तेल सुटलं की त्याच्यामध्ये जी शिजलेली अख्खी मसूर आहे ना ती टाकून द्यायची आहे. ते मसूर एकदम अशी छान लागायची खायला भाताबरोबर, भाकरीबरोबर, पोळीबरोबर. तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करून पहा. मसूरच्या डाळीपेक्षा अख्खी मसूरची भाजी छान लागते, आम्हाला घरामध्ये सगळ्यांनाच आवडते आणि मला तर खूप आवडते. तुम्हाला आवडते का नक्की कमेंट करून सांगा. त्याच्याबरोबर खाण्यासाठी मी इथं लावणार होते भात. भात एकदम छान लागतो खायला. सकाळपासून इकडं पाऊस चालू आहे, काय माहिती एकदम म्हणजे असं जे झिमझिम झिमझिम पाऊस चालू आहे, ऊन पडतच नाही आणि कपडे वगैरे तर काही सुकतच नाही. तर एकदम अशी भाजी छान बनलेली आहे पहा तुम्ही. आणि तूप याच्यासाठी बनवलं की आता दोन तीन दिवसावरती गोकुळाष्टमी आलेली आहे, तर मान महात्मा पंथाचे आहे, तर देवाचं फराळ बनवण्यासाठी तूप लागत होतं. बाहेरून आणण्यापेक्षा म्हटलं घरीच आपण ठेवलेलं आहे साहित्य बनवून. बाहेरचं तुपामध्ये काय मिक्स असतं डालडा वगैरे, त्याच्यामुळं आम्ही बाहेरून काही तूप आणत नाही. शक्यतो होता होईन तेवढं मी घरीच तूप बनवत असते. आणि घरचं तूपच वेगळंच लागतं खायला, एकदम त्याची अशी टेस्ट लागते. आपण फोडणी ही व्यवस्थित देतो आणि मिक्स काही नसतं बाहेरच्या तुपामध्ये, डालडा वगैरे मिक्स असतं, त्याच्यामुळं मी घरीच बनवत आहे. आणि पा भात तिथं भात लावित आहे, तर आपलं एक कांदा असतं ना, तेवढं असं वरती पाणी आलं पाहिजे, म्हणजे भात एकदम मोकळा होतो शिजून. आणि इथं मसूर पण छान अशी बनवून भाजी रेडी आहे. तर या तुम्ही पण सर्वजण खायला. आणि इथं तूप पहा निघालेलं आहे, एकदम असं अर्धा लिटरची बॉटल आहे, तर एवढी अर्धा लिटर बॉटल भरून निघालेलं आहे तूप. पहा तुम्ही, एकदम असं पिवळं पिवळं तूप, छान असे त्याला सुगंध पण आलेला आहे. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि चॅनल नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा. Bye bye.